मित्रांनो आज मुळशी केसरी मैदान झाला आणि त्यात केसरी बक्कासूरने एक नंबर केला आहे काय सांगाल मामा काय आजचा आनंद आहे आज आवर्जून बोला वाटतं की आज सगळीकडे किताब भेटले सगळीकडे महाराष्ट्रात पण मुळशी तालुक्याचा किताब कधी भेटला नव्हता नक्कीच तो आज भेटला आज... दुई कांदी बैल आपला बाहेरून खट पब्लिकला आज पळला बैल फायनल गटबॅक्स आज बैल फायनल सेमीला जो पळला ना करून दाखवलं नक्कीच आज होम पीच होतं ग्राउंड होतं आणि काय सांगाल आजचं म्हणजे एक आनंद वेगळाच आहे तुमचा तुमच्या डोळ्यात पण तो आनंद आनंद सगळे बोलायचे मुळशी सगळे काय बोलतोय काय काय करतोय मुळशी सापडते का पण आज त्यांचं तोंड बंद केलं आणि वर्षाचा पहिला दिवस आहे काय सांगाल पहिल्या दिवशीच एक नंबरचा मानकरी आहे काय वाटतंय आज आज मग नवीन वर्ष सुरुवातीच एवढी भारी झाली की दोन पडा मला तर वाटत नाही बैलाचा गुलाल तुटल म्हणून नक्कीच चाच्या बद्दल काय सांगा चाच्या ड्रायव्हिंग बद्दल काय सांगा चाच्या मला माहिती अतिशय माहित एकदम सगळं नियोजन करून नाही गाडी कुठं बैच वाटायचं कुठं धरायचा सगळं सगळं पीठ बसलं चाच्या आणि मेन म्हणजे त्याला लखनने पण जोरात साथ दिले काय सांगा आज माहिती बैल आम्ही पेडगाव बसून आजच पळवली पण कमी स्पीड होता गाडीला पण स्पीड होता गाडीला नक्कीच आणि पब्लिकच्या मनातली गाडी होती कधी धावते कधी आणि गाडीला जोरात गॅस पण लागला प्रत्येकाला प्रश्न पडला होता अरे लखन बरोबर आपण एकदाच पळालो पण कसं असतात काही धक्के अचानक द्यायला लागतात बरोबर नक्कीच कारण पब्लिकला माहिती नसेल की आज ही दोन्ही जोडी पळत पण एक चुला कुणालाच माहित नाही स्वतः मलाही माहित नव्हतं आज कुठला पाहिजे नक्कीच हा हे आमचे बंधू आहेत मोठे हा ते दो आमचे चार बंधू आहेत ते मिळून करतात सगळं नियोजन नक्कीच कसे तिने तिने फेरायला गाडी कशी पाळाली तिने फेरे सुट्टा काढला सुट्टाच काढला आणि सेमीला पण कडे लागली त्यावेळी धाकदूक झाली होती काय धाकदूक मग काय होत होतं आतापर्यंत दोन वर्ष मार्गाला इकडं मुळे आज आली पण त्याने दाखवून दिलं मला वाटतं आतापर्यंत कडण लागल्यामुळे पब्लिकमुळे जरा गोंधळ झाला पण आज पूर्ण पब्लिकने साथ दिली साथ दिली आमच्या मावळमुशी तालुक्याचं नाव बैलामुळे आणि त्यांनाही त्याचा अभिमान आहे आज कुठल्या बाहेरच्या याच्यात गेलं तरी ते म्हणजे मुळशी जाईल मुळशी म्हणले की बा कसुरू नाव येतो नक्कीच आणि ह्या भागात तुमचा मुळशी भागात पहिलाच नंबर असेल पहिलाच पहिलाच एक नंबर पहिला हा एक सार्थक लागला गुलाल मिळतो तुम्हाला नक्कीच काय आनंद म्हणजे एक नंबरचा आपल्या भागात होम पीचला आपल्या पब्लिक देत हा गुलाल काय सांगाल पब्लिक नाही आज बैलांना काय होते मावळ मुळशीतला एवढ्या लांबला लांब यायला जमत नाही बरोबर त्यांना एकच बघायचं होतं की आपल्या मुळशी तालुक्यात कधी बैल पळतोय आणि कधी त्याला एक नंबर गावतोय त्यांच्या मनातली इच्छा पूर्ण आली पहिला आशीर्वादाने केला आपण आज नक्कीच पहिल्या वर्षी आज पहिल्या दिवसाचा गुलाल घेतला इथून पुढे तुम्हाला एकच नंबर ठेवली हीच तुम्हाला शुभेच्छा धन्यवाद धन्यवाद